नमस्कार, आज आपण ब्लाऊज कटिंग करताना ज्या सर्व ताईंच्या चुका होतात त्या चुका कशा होऊ नये यासाठी काय कटिंगमध्ये बदल करावा हे समजावून सांगणार आहे. तुमचं ब्लाऊजचं पेपर कटिंग परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्यामुळे कटिंग परफेक्ट करा आणि तुमचं ब्लाऊज परफेक्ट शिवा. कटिंग प्रॉपर असेल तर ब्लाऊज शिवायला सोपा जातो. त्यामुळे आपण फोर टक्स ब्लाऊजचं आज बत्तीस छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न अगदी सोप्या पद्धतीने कसं कट करायचं ते अगदी सोपं करून समजावून सांगणार आहे. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्याला तुम्ही कार्डशीटचा वापर करा किंवा वर्तमानपत्राचा वापर केला तरी चालणार आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग आपण दोन्ही भाग इथे सोबत काढणार आहोत. प्रत्येक छातीनुसार मापं बदलतात, त्यामुळे तुम्ही प्रत्येक छातीचा आपण यूट्यूबला सगळ्या मापाचे व्हिडिओ अपलोड आहेत, त्यानुसार तुमच्या मापाचा व्हिडिओ शोधा आणि त्यानुसार ब्लाऊजचं कटिंग करा. आता आज आपण इथे बत्तीस छातीच्या मापाचं करतोय. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, चौदा अधिक एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं, म्हणजे इथे झालं हे पंधरा इंच. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे शोल्डरचं माप. प्रत्येक छातीनुसार माप बदलतात, तसं आपल्याला आता इथे शोल्डर घ्यायचं आहे बत्तीस छातीसाठी पाच इंच. हे शोल्डरचं माप इथे आपण आखून घेतलं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मुंढ्याचं माप. मुंढ्याचं माप घेताना कधीही कितीही कमी छातीचं अठ्ठावीस पासून कितीही छोट्या छातीच्या मापापासून ब्लाऊजचं कटिंग करा, पण पाच इंचापेक्षा कमी मुंढा कधीच घ्यायचा नाही. कमीत कमी पाच मुंढा आपल्या ब्लाऊजचा असणं गरजेचं आहे. आता बत्तीस छातीसाठी आपण मुंढा खोली घेणार आहोत सव्वा पाच इंच. हे सव्वा पाच इंचावर मार्किंग केलं, हे अंतर आपण पट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला टाकायचं छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता बत्तीस छातीचा चौथा भाग होतो आठ इंच, हे आठ इंचावर मार्किंग करणार. आता ब्लाऊजचं हे पेपर पॅटर्न शिकत असताना काही ताईंना जर अडचण येत असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. भरपूर कमेंट करा, भरपूर आपण व्हिडिओ बनवूया. आणि त्यामध्ये आपण हे दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलेलं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि खाली सरळ हे अंतर जोडून घेतलं. कमर घेराचं अंतर घेण्याची काही गरज नाहीये, पण जर तुमचं छातीपेक्षा कमर घेराचं अंतर खूप कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला द्यायचे मुंढ्यांचे आकार. यामध्ये आपण मागचा भाग पुढचा भाग सोबत काढतोय, त्यामुळे आपल्याला दोन्हीही मुंढ्यांचे आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचे आहेत. मग दीड इंचावर मार्किंग करायचं आणि हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. आता आकार देताना बऱ्याच ताईंना हा आकार व्यवस्थित जमत नाही, तर काय लक्षात घ्या, हा पॉइंट, हा पॉइंट आणि शोल्डरचा पॉइंट आणि ह्या मुंडाखोलीच्या रेषेच्या अलगद बाहेरून आपल्याला हा आकार द्यायचा आहे, म्हणजे आपला हा मागच्या मुंड्याचा आकार प्रॉपर तयार होतो.
हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. आता शोल्डर पासून हे एक इंचाच्या मार्किंग पर्यंतच जे अंतर आहे त्याचं आपल्याला मध्य करायचं आहे. आता मध्य म्हणजे टेप दुमटून घ्या, मध्य मिळतो आपल्याला. आणि मध्यापासून इथे पाव इंचावर मार्किंग करून आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. आकार देण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. यासाठी तुम्हाला फ्रेंच कर्वची वगैरे वापर करण्याची काही गरज नाहीये. त्यानंतर आता आपण येऊया इकडे गळा खोलीचं माप. गळा खोलीचं माप घेण्याची पण एक सोपी पद्धत आहे. शोल्डरची पट्टी मोठी तर गळा खोलीचं अंतर कमी, शोल्डरची पट्टी जर छोटी हवी असेल तर गळा खोलीचं अंतर आपल्याला जास्त घ्यायचं आहे. सरासरी इथे आपण आता गळा खोली घेणार आहोत दोन इंच. हे दोन इंचावर मार्किंग केलं. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळ्याची उंची. गळ्याची उंची जी तुमची असेल त्यानुसार गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता माझं साडेपाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं, हे सहा इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. आणि गळ्याला पूर्ण वरतीपर्यंत आकार देण्याची गरज नाहीये, तुम्ही इथे कोपऱ्यातच गळ्याला आकार देऊ शकता. आता हेच ब्लाऊज बोटनेकमध्ये पण कटिंग होतं, आपण पुढचा व्हिडिओ बोटनेकमध्ये बनवूया. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या मागच्या गळ्यांचे आकार बोटनेकमध्ये बनवायचे असतील तर हे इथल्या अंतरात काय बदल होतो ते तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर आता खालच्या बाजूला येऊया. इथे योगपट्टीसाठी इकडनं मी साडेतीन इंचावर मार्किंग केलं आणि फिटिंगच्या बाजूकडनं तीन इंचावर मार्किंग केलं. किंवा जर कप साईज मोठी असेल तर तुम्ही हे अंतर अडीच इंचाचं घ्या. कप साईजनुसार तुम्ही योगपट्टीचं हे अंतर बदलायचं आहे. मग हे अंतर आपण पट्टीने जोडून घेऊया. आणि अलगद इथे छातीच्या खालच्या भागाला इथे पाव इंचाचा अलगद हा आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. कटिंग करताना आपण हा खालचा जो आकार दिलेला आहे तो कट करायचा आहे. हे अंतर कमी घ्या, ज्यावेळेस कप साईज जास्त आहे योगपट्टी आपल्याला छोटी कटिंग करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे
छातीचा दहावा भाग.
आता समजा बत्तीस छाती आहे, बत्तीस मध्ये डॉट द्या म्हणजे तीन इंच आणि दोन रेषा, म्हणजे आपल्याला हा छाती भाग मिळतो. मग कसं मोजणार आपण, हे तीन इंच आणि टेपवरच्या दोन रेषा, हे झालं छाती भाग. म्हणजे कॅल्क्युलेशन कुठेही तुम्हाला करायचं नाही. किंवा अशा पद्धतीने घ्या किंवा शोल्डरचा मध्य मध्य करून हे अंतर पट्टीने जोडा. आता तुम्ही म्हणाल शोल्डरचा मध्य म्हणजे ह्या तयार शोल्डरचा मध्य करायचा, हा आला पॉइंट. आणि ह्या पॉइंट पासून तुम्ही सरळ खाली पट्टीने अंतर घ्या तरी बघा तेच अंतर मिळते. म्हणजे ह्या दोन्हीही पद्धतीने तुम्ही हे मार्किंग करू शकता. त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला शिवण करायचं असतं त्यावेळेस ह्या टक्सची उंची घ्यायची दोन इंच, हे दोन इंचावर मार्किंग केलं.
आणि ह्या टक्सचं शिवण आपल्याला संपूर्ण शिवण एक इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. त्यानंतर ह्या पॉइंट पासून आता इकडच्या बाजूला आपली काच बटन पट्टी येणार आहे. काच बटन पट्टीच्या बाजूला असा तिरकस स्टेप ठेवून इकडे दीड इंचावर मार्किंग करायचं, फिटिंगच्या बाजूकडे दीड इंचावर मार्किंग करायचं, तिरकस स्टेप ठेवायचा आणि ह्या फिटिंगच्या बाजूच्या पॉइंट पासून इकडे मुंढ्याच्या आकाराकडे दीड इंचावर मार्किंग करायचं. हे अशा पद्धतीने, म्हणजे आपलं हे असं माप घेतल्यामुळे तुमचं जे टक्सचं शिवण आहे ते प्रॉपर बसतं आणि हा फोर टक्स ब्लाऊज जो आहे छातीमध्ये अगदी परफेक्ट बसतो. आता ह्या टक्सचं शिवण करताना अर्धा इंच करायचं आणि फिटिंगच्या बाजूचा टक्स आणि मुंढ्यातला टक्स अगदी पाव पाव इंच शिवण करायचं. ह्या टक्सचं शिवण अगदी कमी करायचं आहे, फिटिंगचं आणि मुंढ्यातला टक्स. आता हा टक्स शिवत असताना असं अर्ध्यापासून ह्या पॉइंट पासून तुम्ही खालच्या बाजूला कुठेही शिवू शकतात, पण ह्या पॉइंट पासून वरच्या बाजूला कुठेही शिवू नका. जर हा टक्स तुम्ही असं तिरपा न शिवता इकडनं जर तिरपा शिवला तर तुमचं ब्लाऊज बिघडेल. त्यामुळे ह्या टक्सचं शिवण करताना ह्या पॉइंट पासून इथे खाली तिरपा कोणत्याही ठिकाणी आला तरी चालतो. हे पॉइंट परफेक्ट करून घ्या, कपड्यावर हे सगळं मार्किंग आखून घ्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट तयार होणार आहे. आता याचं कटिंग कसं करायचं हे बघूया आणि कपड्यावर हे वाढवायचं कुठे हे देखील समजावून सांगते. बऱ्याच वेळेस काय होतं, ताई ब्लाऊज कटिंग करतात पण कपड्यावर वाढवत नाही. कपड्यावर वाढ न वाढवल्यामुळे मागचा भाग मोठा तयार होतो आणि पुढचा भाग छोटाच राहतो. तसं होऊ नये याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपण कपड्यावर वाढवायचं कुठे, बारकावे वगैरे सगळं तुम्हाला समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हा आहे मागचा भाग, हा आहे पुढचा भाग. मागच्या भागामध्ये आपण गळ्याचा आकार आखून घेऊया आधी आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. या ठिकाणी आपण गळा खोलीचं अंतर घेऊया दोन इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार ठेवा. आता गळा आहे दहा इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडे दहा इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. स्केच पेन डार्क असल्यामुळे पेपरवर थोडे डॉट आलेले आहेत, हे बाकी काही नाही. आता गळा जर पसरट हवा असेल तुम्हाला, खालचा गोल गळा खोलगट पसरट हवा असेल तर तुम्ही इथेच अंतर वाढून घ्या, म्हणजे तुम्हाला पूर्ण आकार देण्याची गरज नाहीये. इथेच आकार पट्टीने वाढून घ्या आणि हे अंतर पुन्हा वरती गळा खोलीच्या अंतरापर्यंत जोडून घ्यायचं आहे आणि इथे कोपऱ्यात आपल्याला हा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा पाठीचा जो टक्स आपण करतो, आता हा पाठीचा टक्स शिवणं पण फार गरजेचं आहे. तो टक्स जर तुम्ही घेतला नाही तरी सुद्धा ब्लाऊजचं फिटिंग बिघडतं, त्यामुळे पाठीचा टक्स शिवायला विसरायचं नाहीये. आता हा आडवा टक्स आपण घेणार आहोत चार इंच आणि उभा टक्सचं शिवण करत असताना गळ्याच्या उंचीपेक्षा पाव इंचाने टक्सची उंची कमी घ्यायची. उभा टक्स आपण घेणार आहोत चार इंच.
ह्या टक्सचं शिवण पण पूर्ण शिवण एक इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच, इकडची बाजू अर्धा इंच. ह्या टक्सचं शिवण पण प्रॉपर कसं करायचं, इकडच्या भागात तुम्हाला घोळ पडू नये यासाठीचा आपण पुढचा व्हिडिओ बनवूया, म्हणजे ह्या टक्सचं प्रॉपर शिवण पण तुमचं तयार होईल. आता ह्या गळ्याचा आकार कट करून घेऊया. आता व्हिडिओ बघत असताना भरपूर ताईंना अडचण येतात, प्रश्न येतात, तुम्ही कमेंट करा, त्याच वेळेस कमेंट करा, मग मी कमेंट बघून पुढच्या व्हिडिओमध्ये ज्या ताईंच्या काही अडचणी असेल त्या नक्की समजावून सांगेल. आता हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते समजावून सांगते. आता सर्वात प्रथम मुंढ्याचा आकार कापायचा. काय होतं, जर आपण हा मुंढ्याचा आकार कापायचं विसरलो तरी आपलं ब्लाऊज बिघडू शकतं. म्हणजे अगदी ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात बरं का, ह्या जर तुम्ही विसरले तरी ब्लाऊज बिघडू शकतो. ब्लाऊजचं कटिंग परफेक्ट तर ब्लाऊज परफेक्ट. त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया आणि ज्यावेळेस तुम्ही गळा शिवण कराल कपड्यावर, गळ्याला फिनिशिंगचा आकार पुन्हा एकदा द्यायचा आहे आणि मग तुम्ही गळ्याला पायपिंग किंवा लेस जे काही तुम्हाला करायचं आहे ते नंतर करायचं आहे. आता योगपट्टीचं कटिंग करून घेऊया. योगपट्टीचा हा अर्धा इंच खोलगटपणा दिल्यामुळे काय होतं, ही योगपट्टी छातीवर चढत नाही, अगदी प्रॉपर बसते. आता आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं कुठे हे समजावून सांगतो. आपला हा मागचा भाग आहे आणि हा पुढचा भाग, आपलं हे पॅटर्न रेडी झालं. आणि ह्या ब्लाऊजला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. सगळ्या प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत. तसं तुम्हाला अजून कुठल्या नवीन प्रकारची बाही शिकायची असेल तर कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला समजावून सांगेन. आता ज्यावेळेस तुम्ही हे पॅटर्न कपड्यावर ठेवता, उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचं आहे, कपड्याचं जे तुमचं डिझाईन आहे त्यानुसार पॅटर्न तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा जो वरचा भाग आहे म्हणजे हा पॉइंट पासून इकडचा भाग आणि योगपट्टीचा हा भाग, दोन्हीही भाग तुम्हाला अर्धा अर्धा इंच कपड्यावर वाढवायचा आहे किंवा अर्धा इंच किंवा पाव इंच, तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा लागतो तेवढा कपडा आपल्याला हे दोन्ही भागांचा वाढवायचा आहे. जर तुम्ही वाढवला नाही, सेम फक्त असं कटिंग केलं तर शिवण झाल्यावर हा कपडा पुन्हा वरती शिवला जाईल, मग हे अंतर कमी होईल. मग ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजचं फिटिंग कराल, फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग असा अर्धा इंचाने तुमच्या अंतरामध्ये फरक पडेल. हा फरक पडू नये त्याकरता हे अंतर तुम्हाला कपड्यावर वाढवणं खूप गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणि शिवण करत असताना कमीत कमी पाव इंच ते अर्धा इंच याच्या दरम्यान कपडा आपला शिवणमध्ये गेला पाहिजे. मशीनवर ज्यावेळेस तुम्ही शिलाई करणार, पाव इंच ते अर्धा इंचाच्या दरम्यान कपडा शिलाईमध्ये घाला, म्हणजे तुमचं शिवण प्रॉपर होईल, ब्लाऊज पण उसवणार नाही. अशा पद्धतीने आपण हे फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकलो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोटनेक ब्लाऊजचं कटिंग शिकूया. आणि अजून तुमच्या काही अडचण असेल तर भरपूर साऱ्या कमेंट करा. धन्यवाद.